गजर किर्तनाचा.
माणूस गेल्यानंतर काही ठराविक लोक असतात महाराज, आहे ना, ते बांधणारे काही ठराविक असतात, बाहेर काढणारे. बिचारे रडणारे रडत असतात, काही ठराविक कठोरपणाने त्याला बाहेर काढत असतात, पण त्यांचं कामच असते, कोणीतरी पाहिजे असते. आणि मला वाटते बाहेर काढल्यानंतर त्याला पहिले स्नान घालतात, तुमच्याकडे स्नान घालतायत, मग कपडे चढवतात, मग ते काय म्हणतात त्याला शेवटी काय नाही सुवा काय स्वा काय शेवा त्याची म्हणतायत. त्यावेळेला सगळेजण गप राहतात, कुणी रडत नाही. मग श्रद्धांजली नाही रे, ते श्रद्धांजली नंतर असते पेटल्यावर, <clears throat> अगोदरचं. हां, ते स्नान घालणं वगैरे करतायत, त्याचेसुद्धा माणसं असतात स्वतंत्र. नंतर तिथून त्याला असं झोपवतात, तुमच्याकडे त्या किडीवर झोपवतात ना, हो. नंतर मग स्मशानात गेल्यानंतर उठवतात, घरी आणतात. <laughs> आणत नाहीत ना, आमच्याकडे आणतात. अर्थात त्याला झोपवतात, त्याला टाकतात. आणि मला असं ते असे अंगठे बांधतात नाही का, अंगठे बांधतात ना ते, असे हाताचे अंगठे बांधतात, पायाचे अंगठे बांधतात, है ना, पायाचे अंगठे बांधतात. नंतर त्याला असं असं ओढतात. ते सुद्धा किळी बांधण्याची एक पद्धत असते महाराज, नाही का. त्याला इकून इकून असं पक्क ओढतात, असं आवडू आवडू बांधतात, आवडू आवडू बांधतात. नंतर त्याच्या तोंडामध्ये इळा ठेवतात, तुळशीचं पान ठेवतात, नाही तुळशीचं ठेवतात ना इकडे, तर कोंबडीचे फकं घालतात, नाही तुळशीचं पान ठेवतात नाही का. नंतर त्यांना उचलतात. बरं, उचलणारे जास्त दूरचे नसतात बरं, जवळचे असतात, जावई असतात, जावई है ना, जावई. जावयाला तर असं वाटतं की लवकर नाही का, जावई असतात उचलणारे, ते खान देणारे, खान आमच्याकडे खांदेकरी म्हणतात, तुमच्याकडे खांदेकरी म्हणतात. आणि पुढे एक टिटवं धरून असते नाही का, त्याला स्मशानात नेतात. स्मशानात नेल्यानंतर महाराज त्याला ते केळी ठेवतात. तिथं काही इकडे श्रद्धांजली चालू असते, तर श्रद्धांजलीलाही माहीत नसते कोण गेलंय म्हणून, पण ते देत असतात श्रद्धांजली. हो. आणि त्या ठिकाणी मग ते किळीवरून काढतात, ते किळी मोडतायत अशी नाही, अशी मोडतायत आणि त्या ठिकाणी त्याला ठेवतात. काही शहाणे माणसं त्या ठिकाणी सांगत असतात, ह्या तुराट्या अशा लावा, ह्या गौऱ्या अशा लावा, हे लाकडं असे लावा, हे जे मोठं आहे ना मोठं, ह्याच्या उरावर ठेवा, नाही तर उठून बसेल म्हणे, हा ते त्याच्या उरावर ठेवा. महाराज असं म्हणतात की हे सगळं तुम्ही सांगितलंच पाहिजे, नक्की सांगितलं पाहिजे, त्याशिवाय पोरांना काय समजणार आहे. आणि हे मोठं तुम्ही दुसऱ्याच्या उरावर ठेवा असं सांगत असताना हे मोठं एक दिवस आपल्याही उरावर कोणी ठेवणार आहे हे आठवलं पाहिजे.
एक पाहतसा एकाची दहने, सावध त्या गुन्हे कारे न व्हा. काय वाईट निरोप येतात महाराज. असं वाटत नव्हतं की इंगळे महाराजांचा निरोप येईल म्हणून, असं वाटत नव्हतं निर्गुण महाराजांचा निरोप येईल म्हणून, असं वाटत नव्हतं सत्तू महाराजांचा, तुमचे मित्र सत्तू महाराज, सत्यजित महाराज नाही का, गाथापाठ, ज्ञानेश्वरी पाठ, भागवत पाठ, हे सगळे निरोप आपल्याला कोरोनामध्ये सहन करावं लागले. यांचे जसे निरोप आलेत ना, तसं आपला सुद्धा एक दिवस निरोप गेल्याशिवाय राहणार नाही. काय ते आमचे एक आमदार आहेत लक्ष्मण भाऊ, फार चांगला धष्टपुष्ट माणूस, नेहमी व्यायामाला आधार, म्हणजे खूप मस्त. ते आजारी आहेत म्हणे. मी तर मगापासून विचार करून राहिलो, इतका ऐश्वर्य संपन्न माणूस, पिढीजात आमदारकी ज्याच्या घरामध्ये आहे आणि एकदम तब्येतीकडे खूप चांगलं लक्ष देणारा माणूस जर आजारी पडत असेल तर एक दिवस आपल्याला सुद्धा तो आजार आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या दादांनो सावधान राहा, सावधान राहा की एक दिवस आपलाही निरोप गेल्याशिवाय राहणार नाही. निरोप देण्याच्या अगोदर काहीतरी चांगलं करा, काहीतरी चांगलं करा की तो निरोप देताना लोकांना आनंद वाटला पाहिजे की गेले हो. गेल्यानंतर काय चांगलं करणार दादा आपण? गेल्यानंतर आपण कुठं जाणार आहोत आपल्याला काय माहीत आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात, प्रत्यक्ष तुमचं मरण सगळेजण पाहत असतात. कोणे दिवसी यम येती चालोन, कोणे दिवसी प्राण जाती घेऊन, कोणे दिवसी स्मशानी जाऊन, एकटे राहावे रे समयासी सादर. आणि म्हणून एक पाहतसा एकाची धनी. मी आपल्याला असं बोललो, आपला अनुभव असा आहे, क्षणाने जाणं आहे, अवस्थेने जाणं आहे, कालाने जाणं आहे, एक दिवस नक्की मरण आहे. आणि महाराज म्हणतात तुम्ही अमर आहात, हे पटण्यासारखं नाही. पण ज्या अर्थी महाराज म्हणत असतील त्या अर्थी हे खरं आहे. आणि हे खरं कसं आहे हे पाहून आजची कीर्तनरूपी सेवा थांबवायची. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
खरे की पहा खोटे हे, याच्यामध्ये त्याचं उत्तर आहे. खरे की पहा खोटे हे, हे खरं आहे का खोटं आहे? तर महाराज म्हणतात हे खरंही आहे आणि खोटंही आहे. हे खरंही आहे आणि खोटंही आहे. देहदृष्टीने जर तुम्ही स्वतःला अमर म्हणून घेत असाल ते खोटं आहे. आत्मदृष्टीने जर तुम्ही तुम्हाला मरका म्हणून घेत असाल तर हेही खोटं आहे, हेही खोटं आहे. देहदृष्टीने जर तुम्ही मरण मानत असाल तर हे खरं आहे, आणि आत्मदृष्टीने जर तुम्ही अमरपणा मानत असाल तर हे सुद्धा खरं आहे, हे खरं आहे. अरे लेको हो, आपली नजर फार वेगळी आहे, साधूची नजर फार वेगळी असते. आपण पाहताना जगताकडे जग म्हणून पाहतो, साधू जगाकडे पाहत असताना ब्रह्म म्हणून पाहतायत, अशी नजर असते. तोही नेत्री पाहे श्रवणी ऐकतू आहे, परी तेथीचा तो नोही नवल देखे. 5-10 मिनिटामध्ये थांबायचं आहे. म्हणून साधूची दृष्टी वेगळी असते. तुम्हाला सांगतो मी म्हणत असेल किंवा आपली दृष्टी जरी मडक्याच्या आकाराकडे असली, नाही का महाराज, श्रीनिवास महाराज, आपली दृष्टी जरी मडक्याच्या आकाराकडे असली तरी कुंभाराची दृष्टी मातीकडे असते, मातीकडे असते. आपली दृष्टी जरी कपड्याच्या रंगाकडे असली तरी जो कपडे विणणारा असतो त्याची दृष्टी सुताकडे असते, बरोबर, सुताकडे असते. आपली दृष्टी जरी उपाधीकडे असली तरी संतांची आणि जाणकाराची दृष्टी चैतन्याकडे असते. तो श्लोक नाही दुसऱ्या अध्यायातला, ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टुंतस तनयो तत्वदर्शी भी तत्वदर्शी ते तत्वज्ञ संत स्वीकारते. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत हे तत्वज्ञ संत स्वीकारती. संत महात्मे जाणकार लोक उपाधीचा विचार करत नसतात, ते चैतन्याचा विचार करतात. रामायणामध्ये प्रसंग आला, महाराजांनी एखाद्या वेळेला सांगितलं असेल किंवा पुढे येईल, ज्यावेळेला वालीचं आणि सुग्रीवाचं युद्ध होतं, ऐका, आणि वालीचं आणि सुग्रीवाचं युद्ध ज्यावेळेला होतं आणि एका वृक्षाच्या आडून प्रभू त्या वालीला बाण मारतायत आणि बाण मारल्यानंतर वाली खाली पडतो आणि वाली विचारतो, धर्म हेतू अवतरे हु गोसाई, मारहु मोही व्यादक नाही, मैं बैरी सुग्रीव प्यारा, मैं बैरी सुग्रीव प्यारा, कवन अवगुण नाथ मोहि मारा, कवन अवगुण नाथ मोहि मारा, कवन अवगुण नाथ मोहि मारा. आम्ही दोन भाऊ आहोत, एकाच बापाचे आहोत, एकावर प्रेम करतो मला मारतो ले का? धर्म संस्थापनेसाठी तुझा जन्म आहे, मला एका वृक्षाच्या आडून मारलंय तू, शरम नाही वाटत तुला? पण ज्या वेळेला असं म्हणतोय वाली, वालीला प्रभू सांगतात, गड्या तू अधर्मी असल्यामुळे तुला मी मारलंय. अनुज वधू भगिनी सुतनारी, या चार कन्येकडे जो कुदृष्टीने पाहत असेल तो या जगातला फार मोठा अपराधी आहे, अधर्मी आहे, म्हणून तुला मी मारले.
अशुद्ध रक्त निघून जातं वालीच्या अंगातलं, वाली शुद्ध होतो. वाली आपल्या अंगदाचा हात रामप्रभूच्या हातात देतो आणि वाली निघून जातो. तारा बाहेर येते, तारा विलाप करते. नाना विधी विलाप कर तारा, तारा विलाप करते. तारा फक्त विलापच करते असं नाही, तारा समोर उभ्या असलेल्या देवाला शापही देते. पती दुःखाच्या दुःखवर्ती तारा क्षोभोनिया चित्ती, शाप देत रघुपती प्रतिती अतिउक्ती अवधारा. पुत्राची युद्ध ख्याती तू अयोध्ये आणशील सीता सती, परी ते नांदेना तुझ प्रती जाईल मागुती धरणी माझी. सीता ही धरणीत जाईल, हा तारेचा शाप आहे. प्रभू त्याला स्वीकारतात, तारा शाप देते. आता ऐका, आता महत्वाचं आहे. त्यावेळेला तारेला प्रभू विचारतात की तू रडते कशासाठी, कशासाठी रडते? अरे कशासाठी रडते म्हणजे तू माझ्या मालकाला मारलं म्हणेन कशासाठी रडते? पण माझा भाव असा आहे, भगवान म्हणतात की तू तुझ्या मालकाच्या देहासाठी रडते का आत्म्यासाठी रडते? आत्म्यासाठी रडते. देहासाठी रडते का जीवासाठी रडते? ते म्हटले असं कसं काय विचारतो तू, मी देहासाठी रडते. तू जर देहासाठी रडत असेल ना तारे, तर प्रगट सो तनु आगे सोवा, तू तुझ्या समोर पडलेला आहे. तू जर त्याच्या देहासाठी रडत असेल तर तो देह तुझ्या समोर पडलेला आहे. आणि तू जर जीवासाठी नाम आत्म्यासाठी रडत असेल तर जीव नित्य कीही लगी तुम रोवा, लगी तुम रोवा. तू देहासाठी रडत असेल तर देह मरणाराच आहे, आणि तू आत्म्यासाठी रडत असेल तर आत्मा अमर आहे. अमर आहा अमर
अमर
अमर आहा अमर आहा.
अमर अमर खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे. अमर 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 अमर. खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, नमने देह माझा ऐसा, नमने देह माझा. खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, मना देह माझा ऐसा, मना देह माझा ऐसा.
आत्मदृष्टीने विचार केल्यानंतर महाराज म्हणतात ते खरं आहे. उपाधीच्या दृष्टीने विचार केल्यानंतर आपण म्हणतो ते खरं आहे. आपण मरणारे आहोत, उपाधी जाणारी आहे, हे शरीर एक दिवस जाणार आहे. आपण या शरीरावर कितीही प्रेम करत असलो तर शरीर आपलं नाही, लक्षात ठेवा. शरीर आपण उसनं आणलेलं आहे. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. पंचमाभूताचा अनिला उसना, शेकी त्याचे त्याला देणे आहे. पंचमाभूताचा हा आपण उसना आणला, शेवटी त्याचं त्याला द्यावं लागतंय. एक एक भूत आपल्याला सोडून जात आहे आणि शेवटी आपल्याला सुद्धा जावं लागतंय महाराज. उपनिषदामध्ये असा एक विषय येतो की कृतयुगातला प्राण हा हाडामध्ये होता, त्रेतायुगातला प्राण हा रक्तामध्ये होता, द्वापार युगातला प्राण हा मांसामध्ये होता आणि कलियुगातला प्राण हा अन्नामध्ये आहे. अन्नामध्ये हाडामध्ये ज्यावेळेला प्राण होता ना, त्यावेळेला जो जिथपर्यंत हाड आहे तोपर्यंत माणसं मरतच नव्हते महाराज. पण प्राण हाडामध्ये होता, हाडामध्ये होता, हाडं नाही का. म्हणून महिलांना सांगतो, तुमच्या मुलांचे हाडं शाबूत राहावे असं वाटत असेल तर लहानपणी गावरान गाईचं दूध पाजा त्याला. दूध दूध कोण्या गाईचं? गावरान गाईचं. ते ऊ नाही, ते जर्शीचं नका पाजू, हो. आणि म्हशीचं तर अजिबात पाजू नका. हाडं मजबूत होतात महाराज, दुधाने हाडं मजबूत होतात. हो. म्हैस दूध कशासाठी, म्हैस दूध देते का रे? कशासाठी देते? हां, कशासाठी दूध देते म्हैस? बोलला काहीतरी. त्याला काय म्हणतात म्हशीच्या त्या पारडाला काय म्हणतात रे? वगारू म्हणतात का? हा, वगारू म्हणतात ना? सांगा ना राव, असं काय करतात? वगारू म्हणतात त्याला, वगारू म्हणतात ना, वगारू म्हणतात. म्हैस दूध कधी देते? वगारू झाल्यानंतर देते ना, झाल्यानंतर. मग कोणासाठी दूध देते ती? वगारासाठी. मग म्हशीचं दूध कोण पिते? अरे म्हैस कधी दूध देते? वगारू झाल्यावर. मग कोणासाठी दूध देते? वगारासाठी. मग म्हशीचं दूध कोण पिते? वगारू. मग जो म्हशीचं दूध पित असेल त्याला काय म्हणतात?
वगैरे.
हाडं मजबूत होते पहिल्या लोकांचे, दूध पित होते महाराज, बरोबर आहे ना? कॅल्शियम असतो त्याच्यामध्ये, हाडं मजबूत असले पाहिजे, तुम्ही लवकर मरणार नाही. पहिला, आता जाऊ द्या म्हणा, पहिला प्राण हाडामध्ये होता, नंतर तो रक्तामध्ये आला, रक्त आटलं की माणूस मरायचा, नंतर तो मांसामध्ये आला, मांस गेलं की माणूस मरायचा, आता कलियुगामध्ये तो अन्नामध्ये आला, अन्न संपलं की माणूस मरतो. आपलं आयुष्य फार कमी आहे, आपल्याला हे सगळं समजून घ्यायचं आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात की देह जाणार आहे हेही खरं आहे, आणि आत्मा अमर आहे हेही खरं आहे. आत्मदृष्टीने तुम्ही अमर आहात, अमर आहात, अमर आहात, खरे की पहा खोटे हे. तुमचा भरोसा बसत नसेल तर न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल. आणि हा भरोसा जर कडला, तुम्ही अमर आहात हा जर भरोसा झाला, तर मग तुम्हाला धाक बाळगण्याची काय गरज आहे?
कैचा धाक कैचा धाक, कैचा धाक कैचा धाक,
कैचा धाक कैचा धाक, कैचा धाक कैचा धाक.
सकलाई आपुले आपुले, नमना देह माझा ऐसा, नमना देह माझा ऐसा.
सकाळी है आपुले, सकाळी है आपुले, नमना देह माझा ऐसा, नमना देह माझा ऐसा. रखुमाई
ढोपार
जय ढोपार कुमाई,
ढोपार
ढोपार कुमाई, ढोपार कुमाई.
अमर आहात तुम्ही, खरं का पहा खोटे हे, तुम्ही देहाला माझं म्हणू नका. मग कैचा धाक, मग धाक नाही, धाक नाही म्हणजे या शरीराचा धाक नाही. माणूस सगळ्याचपेक्षा घाबरतो शरीराला महाराज. शरीर एखाद्या वेळेला जसं जसं जीर्ण होईल ना तसा तसा माणूस घाबरतो.
डोळे गेल्यानंतर असं वाटते साला डोळे गेले आता, कान गेल्यानंतर असं वाटते साला कानही गेले आता, गुडघे गेल्यानंतर असं वाटते गुडघे गेले साले आता, आता काही खरं नाही आपलं, आता काही खरं नाही आपलं. अरे ते आपलं नाहीच तर ते कसं काय राहील, ते आपलं नाहीच ना, ते जाणारच आहे. आणि म्हणून कैचा धाक कैचा धाक सकडी का पुले. महाराजांना आपण असं विचारू, महाराज खरं सांगा, आम्ही अमर आहोत म्हणजे नेमके कोण आहोत? अभंगाच्या शेवटच्या चरणात
देवाची बरे देवाची बरे, देवाची बरे देवाची बरे,
देवती बारे देवती बारे, देवती बारे देवती बारे.
तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही, नमना देवा जायचा, नमना देवा जायचा.
तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही,
नमना देवा जायचा,
नमने
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
आजचं जेवणही शेपक घेतलं मी, आजचं कीर्तनही शेपक झालं. अर्थात आपण खरं म्हणजे असे विषयसुद्धा अत्यंत प्रेमाने ऐकता, हा आपल्या पारमार्थिकपणाचा परिचय लक्षात ठेवा. आता बऱ्याचदा श्रोत्यांना नेहमी असं वाटत असते की जो कीर्तनकार काही विनोद करणार नाही तो कीर्तनकारच नाही, अशी सवय झाला आता. असलं पाहिजे, तेही असलं पाहिजे, पण मला असं वाटतं की हेही असलं पाहिजे की तुम्ही हे ऐकलं पाहिजे. काय होईल, पद्धत बिघडून जाईल, सगळी सगळी पद्धत बिघडून जाईल. खरं जे काय आहे ना ते काही दिवसांनी काहीच समजणार नाही आपल्याला, नेमकं काय खरं आहे, नेमकं यातलं काय खरं आहे. असं होईल, असं होऊ नये यासाठी आपली इच्छा नसली तरीसुद्धाही ऐकलं पाहिजे, हे स्वीकारलं पाहिजे. मला कौतुक वाटते आपल्या सगळ्यांचं, तुमच्यापेक्षाही महिलांचं जास्त कौतुक वाटतंय की तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा कीर्तनामध्ये बसू शकता आणि असं चिंतनही एखाद्या वेळेला तुम्ही ऐकू शकता. मला असं वाटतं की हे आपल्या पारमार्थिक असण्याचा हा परिचय. आणि म्हणून आजचा हा 6वा दिवस आहे आपल्या सप्ताहाचा. उद्या 7वा दिवस आणि परवा काल्याचं कीर्तन आहे. 33 वर्ष झाली अखंड हा हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे. सचिन आणि महेश हे आमच्या संपर्कात नेहमी असतात. बाहेर कुठंही कीर्तन असलं तरी ते त्या ठिकाणी येतात. खरं म्हणजे आमचे हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज या ठिकाणी येत असताना त्यांचा अपघात झाला. एका मिनिटात सगळ्या महाराष्ट्राला समजला. TV वाल्याने सुद्धा त्याची दखल घेतली, सगळ्या बातम्या आल्या. आमच्यातला मोठा माणूस आहे बिचारा. अरे महिनाभर जेवढे आमच्या कीर्तनाला माणसं नसतात त्याचे एका कीर्तनाला असतात तेवढे. आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये येत असताना त्यांना अपघातामध्ये काही झालं नाही, हे मला असं वाटते त्यांच्यापेक्षा आपलं भाग्य जास्त आहे. आणि म्हणून ते शाबूत राहिले आणि त्यांना असंच जीवन मिळावं, आरोग्य मिळावं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी हा सप्ताह 33 वर्ष चालवला, असाच अखंड चालू राहावा, त्याचं 50वं वर्ष लवकरात लवकर व्हावं, ते आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावं, ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या सेवेला या ठिकाणी विराम देतो. विठ्ठल
जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले गुरे वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैंगी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम पुंडलिक वरदा.
गजर किर्तनाचा.